महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण श्रावण महिन्याच्या निमित्ताने 12 ज्योतिर्लिंगापैकी एका ज्योतिर्लिंगाचं आपण चिंतन करणार आहोत. कारण श्रावण महिना हा विशेष करून भगवान शंकराचा साधनेचा, पूजेचा आणि नामस्मरणाचा असतो. त्यामुळं ते आपल्याकडून त्यांची थोडीफार सेवा घडावी या निमित्ताने आपण एका ज्योतिर्लिंगाचं चिंतन करूया. त्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे घृष्णेश्वर. घृष्णेश्वरची शिवमहापुराणामध्ये अशी कथा आलेली आहे का विशर्मा आणि त्यांची पत्नी सुधर्मा आणि सुदेहा हे दोघं शिवाचे परमभक्त होते आणि ते खूप म्हणजे मजेत होते, पण त्यांना मूलबाळ नव्हतं. त्या पत्नीला खूप वाईट वाटायचं. एक वेळेस ती अशी कार्यक्रमात कुठंतरी गेली आणि त्या तिथं जमलेल्या महिलांनी तिचा अपमान केला. म्हणे असे हे लोक कार्यक्रमामध्ये येतात, ते अपशकून असतो म्हणे, तिला मूलबाळ नाही आणि तिने आपला ह्या शुभ कार्यामध्ये येऊन अपशकून केला. तिला खूप वाईट वाटलं. ती आली आणि नवऱ्याला सांगायला लागली, म्हणे स्वामी मला मूलबाळ नाही, त्याच्यामुळं माझ्या महिला खूप अपमान करतात, मला काही करा म्हणे, पण भगवंताला मूल व्हावा अशी विनंती करा. ते म्हणे ठीक आहे म्हणे, असेल आपल्या नशिबात तो होईल. आणि ते एक दिवशी असे शिवमंदिरात गेले, तिथं पुजारी पूजा करत होते आणि मग ह्या सुधर्माने त्या पुजाऱ्यापुढे एक प्रस्ताव मांडला, म्हणे मी एवढ्या वर्षाची भगवंताची सेवा करतोय, पण माझ्या मनातली इच्छा भगवंत पूर्ण करतच नाही म्हणे, मला काही फरक पडत नाही, पण माझी पत्नी खूप दुःखी असते त्याच्यामुळं. मग त्या पुजाऱ्याने काय केलं, ते पिंडीवरचे दोन फुलं उचलली आणि त्यांच्या हातात दिलं, म्हणे हे फुल आहे ना, हे फुल पुत्रप्राप्तीचं आहे आणि हे फुल पुत्र न होण्याचं आहे म्हणे. तर मग तू बी काय करा म्हणे, जाऊन त्यांच्या पुढे हे दोन्ही फुलं टाका, मग त्यांना सांगायचं याच्यातलं फुल उचल म्हणून. मग त्याच्यावरून तुम्हाला समजन का बाबा तिच्या नशिबात पुत्रप्राप्ती आहे किंवा नाही ती. मग ते गेला घरी आणि मग त्यांनी ते फुलं टाकली तिच्या समोर. मग ते सुधर्मा बोलले का उचल म्हणे याच्यातलं एक फुल. तिने जे फुल उचललं ते दुर्दैव असं होतं तिचं का जे फुल पुत्रप्राप्ती होणार नाही याचं होतं तेच उचललं तिने. मग ते सुधर्मा बोलले म्हणे आता तू मूलबाळ होण्याची अपेक्षा सोडून दे म्हणे, कारण तू जे फुल उचललंय हे फुल मूलबाळ न होण्याचं फुल आहे म्हणे. मग तिला एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं का आता आपल्याला मूलबाळ होणारच नाही. मग थोडे दिवस गेल्याच्या नंतर तिने नवऱ्याला विनंती केली का आता तुम्ही दुसरं लग्न करा.
तो म्हणे नाही म्हणे, आपण आहे ह्याच्यात सुखी आहोत, हाताने दुःख नकोय ओढायला, नाही करा करा करा, मग कोण देईन म्हणे मला बायको. ते म्हणे माझ्याकडे लागले, ते म्हणे माझी छोटी बहीण आहे म्हणे घृष्णा नावाची, तिच्याशी लग्न करा. त्या सुधर्माने एवढं समजून सांगितलं तिला, म्हणे अरे आज तुमचं जे बहिणी बहिणीचं प्रेम आहे ते सवत त्या नात्यामध्ये जर हे झालं तर तुमचं अजिबात प्रेम राहणार नाही, तो तुझ्या बहिणीचं प्रेम पुत्रप्राप्ती करता गमावू नको. पण ती ऐकतच नव्हती. शेवट तिचं लग्न झालं, ती घृष्णा आली यांच्या घरी. आता ही पहिल्यापासूनच म्हणजे शिवाची भक्त होती. तिचा असा नियम होता लहानपणापासून, ती रोज वाळूची पिंड बनवायची आणि त्या पिंडीची यथास्थान पूजा करायची, पंचाक्षरी मंत्राचा जप करायची, होम हवन काय यथास्थान पूजा करायची आणि मग त्या आरती वगैरे नैवेद्य करून ते पिंड ती एका सरोवरामध्ये विसर्जित करायची. अशी तिची भक्ती चाललेली होती. आणि मग पुढं चालून तिला दिवस गेले. आता ही जी पहिली होती सुदेहा, काय होतं म्हणजे माणसाच्या मनात वाईट विचार यायला लागले ना, ते मागचं सगळं निघून जातं आणि मग त्या वाईट विचारालाच खत पाणी मिळत जातं. मग हिच्या मनात लागलं यायला, आता माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेमच राहिलं नाही, आता तिच्याकडंच आकर्षित झाला, मला काही या घरात किंमत नाही, असं तिच्या दिवसेंदिवस त्याच्यामध्ये भरच पडत चालली वाईट विचारामध्ये. आणि मग नंतर त्या कृष्णाला मुलगा झाला. मुलगा झाला का मग हिला जास्तच वाईट वाटायला लागलं. मग ही काय म्हणायची सारखी, ताई हे मूल तुझंच आहे, हा मुलगा तुझाच आहे. आता ही चांगल्या भावनेने बोलत होती, पण तिला ती टोचून बोलल्यासारखं वाटायचं, मला मूल नाही म्हणून मला टोचून बोलती, मला मूल नाही म्हणून मला टोचून बोलती. मग हिच्या त्या वाईट विचाराचा एवढा कर झाला, एवढा कर झाला, पुढं चालून मग तो मुलगा मोठा झाला. मग मुलाला सोयरीक येणं, बोलणी चालणी हे पाहुणे रावळे सुरू झाले, पण ती त्याच्यात कशातच तिला रस वाटत नव्हता, ती सतत क्रोधित असायची. झालं पुढं चालून लग्न झालं, मला लग्नात मान मिळाला नाही, मला किंमत दिली नाही, असं करत करत त्या मुलाचं लग्न झालं, नवरी घरी आणली आणि त्याच रात्री ज्या ठिकाणी ते नवीन नवरा नवरी झोपलेले होते त्या ठिकाणी जाऊन त्या सुदेहाने म्हणजे पहिल्या बायकोने त्या मुलाचे तुकडे तुकडे केले, मुलाचे तुकडे तुकडे केले आणि भरून ते सरोवरात नेऊन टाकले. ते कोणत्या सरोवरात टाकले? ज्या सरोवरामध्ये ही शिवलिंग विसर्जन करीत होती त्या शिवलिंग ह्याच्यामध्ये टाकले सरोवरामध्ये. आणि हिचा आपल्या पहाटेपासून कार्यक्रम चालायचा, पिंड करायची, पूजा करायची, पंचाक्षरी मंत्र करायचा. आणि हिला आवाज येत होता रडल्याचा. ती नवी नवरी खूप मोठमोठ्याने रडत होती, हे काय झालं पा, हे काय झालं पा, सगळ्या घरात रक्त आहे, माझा नवरा पुढे, माझा नवरा पुढे. आणि मग ती पहिली बायको ते घेऊन गेलेली टाकायला ते.
मग ते सुधर्मा आला म्हणे, काय त्या पाहिलं तो बेहोश होऊन पडला. हिला बोलत होते कृष्णाला, हे काय मानले तू, ते उचल, इकडं काय झालं, इकडं काय झालं. ती ती पूजा करता करता म्हणायची, ज्यांनी दिला होता त्यांनीच तोडला, त्यांनीच सरोवरात नेऊन टाकला, माझं काय गेलं त्याच्यात. तिने ते सगळं होईपर्यंत कोणाच्याच प्रश्नाला उत्तर दिलं नाही, जागा सोडली नाही, काही नाही. पूजा झाली, आरती झाली आणि ते तिने ती वाळू गोळा केली पिंड आणि गेली सरोवराकडे. सरोवरात उतरली, ती पूजा विसर्जित केली, तिने विसर्जित केली, मागं वळून पाहती तर तो मुलगा त्या काठावर बसलेला होता. ती म्हणली, बाळा घरात तर खूप आक्रोश चाललाय म्हणे, कोण बोले का, बोललं का तुझे तुकडे केले, समुद्रात सरोवरात टाकले. तर तो म्हटला म्हणे, हो आई खरं आहे म्हणे, माझे तुकडे केले, सरोवरात टाकले, पण तू ज्या ठिकाणी हे पिंड विसर्जित करत होती त्या सरोवरामध्ये हे तुकडे पडले. त्यावेळेला म्हणे भगवान शंकराने ते तुकडे जुळवले आणि माझा पिंड जशाच तसा तयार केला आणि मला काठावर आणून बसवलं म्हणे इथं. तर मग घृष्णा बोलली, म्हणली हे काय भगवंता, तू तू किती लीलाधारी आहेस म्हणे, मला म्हणजे ह्या घरात आणलंस तूच, माझ्या बहिणीचं एवढं प्रेम होतं, तीच मला शत्रू बनवलीस, तिनेच माझ्या मुलाचे तुकडे केले, तिनेच इथं आणून टाकले आणि तेच तू गोळा करून पुन्हा माझ्या मुलाचा पिंड तयार केलास. असं म्हणजे ती भावना व्यक्त करत होती. तेवढ्यात असा आवाज झाला आणि भगवान शंकर तिच्या समोर प्रगट झाले. भगवान शंकर प्रगट झाले म्हणे, तू दुःख बाळगू नको म्हणे, तुझ्या शत्रूचा मी क्षणात नाश करतो. ती म्हणली, नाही असं अजिबात करायचं नाही, माझी बहीण आहे म्हणे, ती चुकली म्हणून मी चुकू का म्हणे, नाही करायचं म्हणे ते. मग काय देऊ म्हणे तुला, मी प्रसन्न झालो, काय देऊ? ते म्हणे तुम्ही मला काहीच देऊ नका, जिथं हे झालात ना म्हणे, प्रगट झालात तिथंच स्थायी राहा म्हणे. आणि ती जागा होती ह्याची आपलं कामिकवनाची. त्या कामिकवनामध्ये ते त्याला हे होता, सरोवर होतं आणि तिथं ते भगवान शंकर प्रगट झाले आणि तिच्या म्हणण्याप्रमाणे त्याच ठिकाणी स्थायी झाले. त्याच याला घृष्णेश्वर हे नाव घृष्णा नावाच्या महिलांनी केलेली तपश्चर्या आणि तिच्या तपश्चर्याला बघून भगवान शंकर प्रगट झाले, म्हणून त्या ज्योतिर्लिंगाला घृष्णेश्वर हे नाव पडलं. आता ह्या घृष्णेश्वरच्या त्या कामिकवनामध्ये भगवान शंकर आणि पार्वती माता सारीपाट खेळत होते. सारीपाट खेळताना भगवान शंकराला पार्वतीने हरवले आणि हरवल्याच्या नंतर पुन्हा तेच रुसून गेले आणि ह्या कामिकवनामध्येच त्यांनी म्हणजे तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्याच्या नंतर भिल्लींचं रूप घेऊन पार्वती माता तिथं गेल्या आणि मग आता तिकडचं आपल्याला सगळ्याला माहिती आहे. पण मग आता तिथं गेल्याच्या नंतर ते म्हणे का मोहित झाले भगवान शंकर, माझ्याशी लग्न कर. पार्वती माता बोलल्या का आता तू एक बायको सोडून इथं आलाय म्हणे, आणि आता माझ्या गळ्यात कशाला पडतो म्हणे, माझ्या बरोबर लग्न करून माझी तीच अवस्था करशील म्हणे, तिला सोडून तूच हारला आणि तूच तिला त्याग करून आलास म्हणे. नाही म्हणे, मी आता सोडणार नाही म्हणे तुला, पण माझ्याशी लग्न कर. आणि मग त्यांचं लग्न पुन्हा झालं डबल. लग्न झाल्याच्या नंतर त्या कामिकवनामध्ये हे एकांतात बसलेले होते शंकर पार्वती, आणि तेवढ्यात काही ऋषी त्या वनामध्ये तपश्चर्या करता आले होते. मग आता पार्वती मातेला लाज वाटली का आपण एकांतात बसलेलो आहे, त्याने ऋषी मुनी आले तिथं. मग त्या पार्वती मातेने त्या वनाला शाप दिला का उद्यापासून या वनामध्ये जे कोणी येईल, पुरुष आला तर पुरुषाची स्त्री होईल आणि स्त्री आली तर स्त्रीचा पुरुष होईल, असा त्या वनाला शाप दिला. आणि मग पार्वती माता आणि शंकर भगवान तिथून निघून गेले. मग अशी ही कामिक वनाची आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची कथा आहे. हे मला कुठंतरी वाचायला भेटली आणि मी ती तुमच्या पुढं मांडली.